माझं तर डोकंच फिरायला लागलंय. मला वाटलंच नव्हतं की आपल्या बळीराजासोबत असं काही केलं जाईल. म्हणजे ज्याच्या जीवावर देश जगतो त्याच्याच बाबतीत असं कसं होऊ शकतं? ह्या एका मोठ्या स्कॅमबद्दल कोणालाच काही माहिती नव्हतं, सगळे शांत होते. पण जेव्हा मला त्या एका सायकलवाल्या माणसाने जे सांगितलं ना, ते ऐकून काळजात धस्स झालं. आज आपल्या शेतकऱ्याला स्वतःच्या मातीसाठी, स्वतःच्या हक्काच्या खतासाठी कशा प्रकारे लुबाडलं जातंय हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. जगाला अन्न देतोस आणि स्वतः उपाशी मरतोस. सकाळी सूर्याच्या आधी उठतोस, रात्री चंद्र मावळेपर्यंत राबतोस, पण तुझ्या घामाची किंमत कोणीच मोजत नाही रे बाबा. शेत नांगरलं पैसा नाही, शेत वखरलं पैसा नाही. सूर्य उगवायच्या आधी शेतकरी उठतो. गजर लागत नाही, कर्जच उठवतं त्याला. अंथरूण सोडतो पण चिंता सोडत नाही. घरात बायको चूल पेटवते आणि शेतकरी स्वतःचं आयुष्य पेटवतो. शेत नांगरतो, माती उकरतो, माती काळी, पण त्याचं भविष्य अंधारात. बियाणं हातात घेतो आणि मनात म्हणतो, देवा, या वर्षी तरी फसवू नकोस. पाऊस आला तर भीती, पूर येईल का? पाऊस नाही आला तर भीती, पीक जळेल का? निसर्गाचं प्रेम आणि निसर्गाची शिक्षा दोन्ही शेतकऱ्यालाच. बियाणं महाग, खत महाग, औषधं महाग, डिझेल महाग. फक्त एकच गोष्ट स्वस्त ध, शेतकऱ्याची मेहनत. पीक आलं, शेतकरी आनंदी झाला, माल गाडीत भरला आणि बाजारात गेला. तिथं मिळालं ताक, भाव नाही. भाव नाही म्हणजे काय? म्हणजे शेतकऱ्याच्या घामाला किंमत नाही. संध्याकाळी घरात परततो, मुलं विचारतात, बाबा आज काय विकलं? उत्तर नसतं, डोळे ओले असतात. बायको काही विचारत नाही, कारण तिला उत्तर माहीत असतं. मुलगा म्हणतो, बाबा मी शिकेन. शेतकरी हसतो पण मन रडतं. तो विचारतो, मी माझ्या पोराला माझ्यासारखं आयुष्य देतोय का? सगळे म्हणतात की शेतकरी देशाचा कणा आहे, पण कण्यावरच सगळ्यात जास्त ओझं. सणासुदीला आठवतो, नंतर विसरला जातो. कागदात योजना, भाषणात आश्वासनं, पण शेतात फक्त घाम आणि चिंता. सरकार बदलतं पण शेतकऱ्याचं न- शेतकऱ्याचं नशीब नाही. शेतकरी कमजोर नाही, तो रोज लढतो निसर्गाशी, बाजाराशी, व्यवस्थेशी. ए पण एकटा. जग खातं रोज, पण ज्याच्यासाठी खातं त्याचं पोट नेहमी रिकामं. रात्र शांत असते पण शेतकऱ्याचं मन वादळा. तो आकाशाकडे पाहतो आणि विचारतो, मी अन्न दिलं, माझा दोष काय? शेतकरी वाचला तर देश वाचेल, शेतकरी गेला तर माती बोलेल आणि ते बोलणं फार भयंकर असेल. माल गाडीत भरला आणि बाजारात गेला. तिथं मिळालं था भाव नाही. भाव नाही म्हणजे काय? म्हणजे शेतकऱ्याच्या घामाला किंमत नाही. पण आज माती नाही बोलत, आज माणूस बोलतो आहे. शेत पेरलं, पैसा नाही. धान उगवलं तरी पैसा नाही रे देवा. माल बाजारात नेतोस, भाव पाडतात. ज्याच्या हातात माती तोच आज मातीत मिसळतोय. शेतकरी, अरे शेतकरी. जाणून घ्या लोक किती प्रेम करतात शेतकऱ्यांवर आणि तुमचा सपोर्ट त्यांना थेट ऊर्जा देतो. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर तुम्हाला या कथेतलं काहीतरी खरं वाटलं असेल किंवा शेतकऱ्याच्या जीवनाविषयी काहीतरी जाणवलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा. पण सगळे मिळून शेतकऱ्यांचा आदर वाढवू.
माती विकू नका, माणूस वाचवा. माती कधी बोलत नाही, ती फक्त सहन करते. तिच्यावर चालतात, तिच्यावर पेरतात, तिच्यावर ओरडतात, पण तुझ्या घामाला तोल कमी पडतो. अहो मंडळी, ही शेती नाही, ही शिक्षा आहे. मुलगा.